कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
अहमदनगर शहरासह जिल्ह्यात काल मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसामुळे नगर शहरातील कल्याण रोडवरील सीना नदी दुथडी भरून वाहत आहे. या मोसमातील दुसऱ्यांदा सीना नदीला पूर आला आहे. मनपा प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं आहे, तरीही नागरिक ऐकायला तयार नाही. दुपारी दोनच्या सुमारास दोन युवक पुलावरून पाणी वाहत असताना त्यांनी मोटरसायकलवरून जाण्याचा प्रयत्न केला. पाण्याच्या ओघात गाडी पुलावरून खाली पडली. मात्र युवकांनी गाडी पाण्यात जाण्यासाठी रोखली आणि पुढील अनर्थ टळला. मात्र सीना नदीच्या पुलावरून पाणी वाहत असताना धोकादायक पद्धतीनं त्यावरून दुचाकी चालवू नये असं आवाहन प्रशासनाकडून केले जात आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.